रिक्षा वाला, रिक्षा वाला राजा ये तहे हो। रिक्षा ऑटो राजा हो तर मला आईला उशीर झाला तर मला उशीर झायला झाला रिक्षावाला सोबईचा गुलाब धावत तरी विरोधकांच्या नादी लागून पक्ष पडून आपला स्वतःचा गड स्थापन केलेला राजा रिक्षावाला प्रधानजी प्रधानजी आमचे प्रधानजी असे ते जगतात कलियुगात वागतात पेशवाई सारखे हे असे येणार नाहीत होशियार खबरदार महाराष्ट्राचे खलनायक षडयंत्री पाताळ यंत्री अण्णाजी पंत येत आहेत हो नाही आणि सगळ्यांना मशनात नीन काय बोलताय तुम्ही कसं बोलताय आमची ललकारी अशी का दिली कशी दिली तुमची जी जनमानसात प्रतिमा झालेली आहे तुमची जी इमेज झाली आहे तीच मी बोलले माझ्या मनाचं काही नाही बोललोय ती इमेज झाली म्हणजे तुम्हाला गादीवर बसवलं आणि तुम्ही आम्हाला मागे एकटे सोडून पुढे आलं मग काय प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बरोबर घेऊन जाणार का अहो आपले सरकार रे जरा कुठे बोलायला गेले की लगेच मागून तुम्ही चिठ्या देता हे बोला असं बोला तसं बोला तसं बोला मग अरे जेवणाचा ताड काढून हो, घेऊ तसं माईक काढून घेता मग करायचं काय माणसानी जरा कुठे दर्शनाला गेलो गणपतीला नवरात्राला लगेच मागून बाजू येऊन उभे राहता लगेच या बघा लगे। भाई नवरा बायको तर सरकार आहे काय बोलताय असं विरोधक बोलायला लागले जा अहो युती असू दे किंवा महायुती असू दे सरकार हे नवरा बायको सारखंच असत सरकार नवरा बायको सारखं असतं आता काय हनीमून करणार आहे का आपला हनीमून पिरियड संपला आता काडीमोड घ्यायची वेळ आलीये आपलं सरकार अवैध ठरवलंय आपलं सरकार उभय आहे असा निर्वाळा दिलेला आहे नार्वेकर गुरुजींनी त्यांना आम्हीच सांगितलं होतं आणि त्यांनी मग सगळ्यांना सांगितलं ते नेत्यांनी सांगितलं तसं सांगा म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही सगळ्यांना सांगितलं सगळ्यात आपण लप्पा हा लबाड लवाड तुम्हीच ना ओ, तुतरी वाद। तुतरी ए ए आ, शी। या ठिकाणी लबाड हो हे पण आहेत आपल्या बरोबर अरे दादाशी तुतारी वाजव तुतारी वाजवा ए बाबा ए ती तुतारी बंद करा का तुतारीवर का राखावलं ती तुतारी वाजते कशी या अशी ना लोकसभेला अशी मागे कुठेतरी घुसली यायचं <laughs> काय बोलताय का ए बाबा ते खड अरे लाईटी आल्या टाल्या वाटवर बाबा ते खड्याळ्याच नाव यांच्या खड्याला तर काटेच नाहीयेत आता घड्याळ गोठणार रे कोर्ट कुठल्या क्षणी गोठून टाकेल कळलं का तुम्हाला अगो आई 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 ओ काका माय काका गाय गाय काय झालं जेव्हा पासून काकाची साथ सोडली लय सुजली कंबर ओ आम्हाला माहितीये तुमचं काय सुजलंय ते काय राजकीय करिअर <laughs> नाही नाही पण आता सगळं नीट होणार आहे कारण माझ्याकडे एक जादूच जॅकेट आलेले लकी जॅकेट हो लकी जॅकेट कुठलं गुलाबी जॅकेट आणि सदर सलवार आसुदे, आसुदे, दादा, बर झालं तुम्ही या वेळेस आल मला वाटलं परत पहाटे पहाटे येत आहे की काय पहाटे पहाटेच बोलून बोलून सारखं धमक्या नका देव सारखं बोलू नका यांच्यासारखं नाही आमचं आम्ही दिवसा ढवळे आलो शपथ घेतली आणि गेलो यांच्यासारखं नाही रात्री निघालो बाहेर आणि सुरुवात गोवा गुवाहाटी करत बसलो दादा रात्री पळालो दिवसा काय मजा गेलीये काय काय झाडी काय डोंगार काय हाटे काय डोंगर काय मध्ये <laughs> बऱ्याच दिवसांनी टेबलवर वर नात्यासारखं वाटलं हे पण मला एक नाही कळलं का तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही रात्रीचे पळून आलो तुमच्या म्हणण्याप्रमाणे रात्रीचे पळून आलो यांना का बरोबर घेतले कारण तुम्हाला एकट्याला घेऊन काहीच फायदा होताना दिसत नाही एकटे नाही चाळीस यांना बरोबर घेऊन आलो आम्ही <coughs> अल्ली चोर चोरे दादा तुम्ही पण चाळीस जणांना घेऊन झाले हे पण अलिबाबाड चाळीस चोरच आहे धमक्या दिल्या होत्या ना धमक्या दिल्या होत्या की जेल मध्ये टाकील म्हणून मग काका जेल मध्ये जाईन चक्की पीसिंग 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 अण्णा लय पीठ काढलं त्यांचं आता आले तुमच्यावर लोकसभेला जागा दिल्या त्या दिल्या आता विधानसभेला नीट जागा पाहिजे नाही ना आम्ही देऊ तेवढा जागा तुम्हाला आम्हाला शंभर जागा पाहिजे लोकसभेला कशापाशी चार दिल्या त्यात एक कशी आली तुमच्या पण सातच जागा आल्या त्या पण आम्ही सात दिली म्हणून हे पण तुमच्या काकामुळे झाले म्हणून मी तुम्हाला सांगत होतो आमच्या काकांच्या नादी लागू नका माग एकशे पाच जणांना घरी बसवलं का साँग तुम्ही आता आमचा इंटरनल सर्वे सांगतो सगळ्यात जास्त आम्हाला जागा मिळणार इंटरनल तो तुमच्या सर्वेला पेटवा तुम्ही गेल्यावेळी सर्वे सर्वे करून आम्हाला येण्यामध्ये आमची जागा कमी गेले यावेळी आम्ही आमचा सर्वेवाला बोलवलेलाय बोलवा सर्वेवाला वाला हाजीर हो अरे हा महाराज आहे का पट्टीवाला आहे अण्णा सर्वे वाला, वाला हाजीर हो उमेद मला फेडतो उमेदवार वाटत फारी फालक चाय बिस्कूटसाठी तुट चाय बिस्कूटसाठी माझ काळी तुटते जेव्हा ते त्यात धाब्यावर बावन थुळेने त्यात धाब्यावर मला पत्रकार झाल्यासारखं वाटतंय जेव्हा तेने त्यात धाब्यावर एए। एए। <laughs> का <laughs> ना काय तू बी दुध येऊ काढा ते दुधू वाले नाही चाय बिस्कुट वाले असे किती जणांना तुम्ही खांद्यावर घेतलेले कड्यावर घेतले पिढ्यावाले चाललेले सगळ्यांना माहिती आहे तरी पण मुजरा महाराज अरे आपल्या सरकार आहे मी मुख्य आहे मी उपमुख्य आणि आपण आम्ही आयुष्यभर उपमुख्य पण यावेळी अर्धे उपमुख्य केले भांडू नका तुमच्यात कितीही भांडणं असली तरी ती लोकांना दाखवायची नाही तुम्ही मैत्री दाखवाय आम्ही तुमच्यात फक्त मैत्री आहे असं सोंग घ्या अरे सोंग सोंग काय घेतो आम्ही सोंग घेतलं आपण अख्खा महाराष्ट्र फिरलो सोंग घेऊन रात्रीचे कोणाला कळलं नाही महाराष्ट्राचं काय घेऊन बसला आम्ही सोंग घेऊन दिल्ली पर्यंत गेलो आणि तिथं आदिल शहाला शा? भेटलो आदिल शाह निचा भेटलो निचा शाह अर ते हाय हुकुम शाह त्यांना भेटलो आणि एवढंच काय काय आमच्या काकांना पण आमचं सोंग कळलं नाही <laughs> दादाश्री तुम्हाला ना खरंच असं वाटत तुमच्या काकांना तुमचं कळलं नाही अरे सोन्या काकांना कळलं असणार पण आपल्याला यांचं सोंग कळलं नाही असं सोंग काकाने घेतलं असणार आणि हे सोंग पार्टीतून जात आहे तर जाऊ दे म्हणून बाहेर काढलं असणार नाहीतर काय काकांची पावर आख्या जगाला कळलीये फक्त त्यांच्या या पुतण्याला नाही पुत्न्य कळली आणि म्हणूनच यांची साथ तुम्हाला लोकसभेत नाही पडेल अरे सोनिया अरे आपला स्ट्राईक रेट रेट काय घेऊन बसला तुमचे जे उमेदवार निवडून येतात ना त्याहून अधिक उमेदवार तुम्ही दुसऱ्या पक्षातून पळवून आणता अण्णा हे लय खरं बोलतय केस टाका काय टाकू केस कुठून टाकू अहो त्याच्यावर केस एफ आय आर करा आपल्या विरोधात बोलतोय एक काम करा याच्यावर नांगर नांगर काय फिरवता ते स्वतः नांगरीच्या फाळ्या एवढे फिरवा बस करा बस करा तुमचा कारभार जरा यांच्या विरोधात कोणी काय बोललं की त्याच्यावर कारवाया लावा त्याच्यावर एफ आय आर करा लोकांना कळायला लागला आता आता लोक घाबरणार नाहीत अशा गोष्टींना आता लोक फक्त वाढ बघत आहेत निवडणुकीची तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी एवढी खऱ्याची सवय नाही अरे खोट्याच सरकार रे अरे पण मी खरं दाखवतो पण तुम्हाला बघायचंच नाही ना खरं काय दाखवायचंय समजा तुमच्या पुढे पिसारा फुलवलेला मोर आला तर त्यात काय बघणार काय बघणार म्हणजे मागे पिसारा तोच तो बघणार ना।, ना ना मोर समोरून बघा काय चोच आहे त्याची बोल हा बोलतो बोलतो त्या मोरामध्ये तुम्ही चोर शोधणार पण तो मोर जर देशमुख साहेबांसारखा कणखर आणि स्वाभिमानी असेल तर त्याला तुम्ही जेलमध्ये घालणार आ पण तो चोर तुमच्या भीतीला घाबरून तुमच्या जेल झाला तर त्याला मांडीवर बसून तिजोरीच्या चाव्या देणार बरोबर जसं यांनी यांना मांडीवर घेतलंय आणि यांना चाव्या दिल्या देशातला अख्या राज्यात पब्लिक तुमच्या विरोधात बोलते एवढंच काय एक्झिट पोल तुमच्या विरोधातच आहे एक्झिट पोल ची आम्हाला सांगायची नाहीत एक्झिट मध्ये कोणी आघाडीवर असू देत असा देखील जबरदस्ती वर नाही आणि महायुती आघाडीवर असं सांगायचं कळलं असं सांगेल मी पण आता लोकांना ते खरं वाटत नाही कारण या पत्रांची लायकी लोकांना कळलेली गप बसायचा पत्रकाराची लायकी नाही करायची मालकाला काढून टाकू या धमक्यांना मी नाही घाबरत मी नाही घाबरत काय मोजक्या पत्रकार घाबरतात पण ते तुम्हाला नाही त्यांच्या कुटुंबासाठी त्यांच्या लेकरमाळासाठी घाबरतात पण लक्षात ठेवा सगळे पत्रकार विकावून असतात जेव्हा सगळे पत्रकार आपल्या पत्रकारितेचा खरा धर्म पाहतो ना तुम्हाला नागर उग्र करतील अरे आपले सोनिया बाहेर जाऊन लोकांना सांगे आपले सरकार आहे तुम्ही बाहेर जाऊन सांगा लोकांना लोकांना खरं वाटत का ते बघा हे आपलं सरकार आहे म्हणे सारे आमचं सर्व आपण सांगते जो कोण आता पहिला भेटेल त्याच्याशी बोलायचं आपल्या सांगायचं कळलं शेतकरी आले शेतकरी आले लपूया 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 लपायचं कशाला शेतकऱ्यांना विचारायचं आपलं सरकार वाटतं काय अ भाऊ भाऊ नमस्कार नमस्कार ए बघ स्वानिया हो। आम्हाला कळलंय बिचारे शेतकरी आत्महत्या वगैरे करतात तू तू करू नको असं का? काहीतरी करशील आम्ही मरू तुम्ही राजा राजा म्हणून बाजा तुम्ही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांसाठी काय बी करत नाही तुम्ही काय करता बरं सांगा शेतकऱ्याला आलोय आता सरकार आपल्या धारी आलंय

अमिशांचा माल खाताना हे सरकार आमचं आहे हे सरकार आमचे आणि चपलेचा माल खाताना हे यांचं सरकार आहे हे यांचं सरकार आहे जगात कुठलं बी सरकार तुमच्या सरकारासारखं नसल बर का अरे सरकार कसं असतं तुमच्या आधीच्या सरकारसारखं असतं महाविकास आघाडी सारखं सरकार असतं पवार साहेबांच्या सरकार सारखं शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार महिलांना आरक्षण आणि सुरक्षण देणार सगळ्या जाती धर्माचा आदर करणार शेतीमाला पॉवरफुल आहे ना गद्दारी करता तुम्ही पाठीत खंजीर उपसता तुम्ही हो शेतकऱ्याचा पीक विमा मी धाकता शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीसाठी ऑनलाईन फॉर्म भरायला लावून लावून दमवतात दमवता तुम्ही हो तीन लाखाचा कर्ज माफी पाहिजे तुम्ही तीन रुपयाचा चेक हातात ठेवता अरे वा तुमचा न्याय असलं कसला सरकार चेक करण्यासाठी एक बी धोरण नाही हा गोरल बोलली आलो चाहूर चा नवर थेंब नवर टिंब धोरण म्हणाले ओके ओके नका बोलू ओके त्यांना आठवतात ना खोके नका ना बोलू खोके दुखते माझे डोके अण्णाजी यांचं काय चाललंय हे असं चालू असतं मला सांभाळून घ्यावं लागतं अच्छा तुम्ही आम्हाला सांभाळता आम्ही आम्ही तुम्हाला सांभाळायला लक्षात ठेवा आम्ही सांभाळतो तुम्हाला ठीक आहे ऐका ऐका जाऊ नका तुमच्या दोघांच्या पाया पडतो नका जाऊ हे असं आलं ना, ना आपल्याला दिल्ली सरकारमध्ये की वाटत मी नितीश बाबू मी चंद्रा बाबू आणि <laughs> गुढीगार यांचे मालक काय बोलताय यांच्यात पटत नाही काय करायचं आणखी दर वर्षाला सहा हजार रुपये देतोय ना हा सहा हजार देता पण पीक विम्याचे अठरा हजार रुपये घेतात त्याचं काय बारा हजार रुपये कुठे जातात बारा हजार चार त्रिक बारा अकरा टक्के आम्हाला काय येणार समजता हा तुमच्या नाही तुमच्याने सगळ्या आयडिया आहे ना शेतकऱ्यांना कळल्या आता आम्हाला सरकार कोणतं पाहिजे माहितीये का या आमच्या शेताच्या बांधावर येणारा जाणत्या नेत्याचं सरकार पाहिजे हो महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आणि कर्ज माफी नाही कर्ज मुक्ती देणार सरकार पाहिजे आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आम्हाला आम्ही शेतकरी ते अण्णा चला ऐकतो ए सने अण्णाजी काय शेतकरी शहाने झाले आता कोणाला येडा करायचा तरुण आहेत ना त्यांना एडावर पटकरी येडा करू शकतो असं मस्त पैकी येतो तिकडून या या येऊ दे येऊ दे तरुणांना येऊ दे

कडे घेऊन कशा तु, हो, हो, हो। या कशाला पुरी करा म्हणताय पुरी म्हणजे मोर्चा घेऊन ते मोर्चा अरे देवा तुम्ही परत तुमच्या मागण्या आहेत ठीक आहे आपल्याला काय बोलायचं निघून जायचं चालू आहे बघा तुम्ही प्रश्न विचारणार आम्ही उत्तर देणार लोक बुवर होणार लोकांचं मनोरंजन झालं पाहिजे आणि यांना नाच गाण्यात रंगवलं की नाही हे काय म्हणतात ते तुमच्या नोकऱ्या तुमच्या आरक्षण फिरक्षण काय विचारत नाच गाण्यात रंगून जाणार तुम्ही काय करा तुम्हाला जे पाहिजे ते गाण्यातून बोला आम्ही गाण्यातून उत्तर देतो लोकांचा मस्त टाइमपास होईल शाहीर या भाईर। या बघा बोला आपल्या वतीने हे गातील नाही तर आम्ही बोललो तर लोक जातील आपले महायुती सरकार कसं काम करते वाढून चाडून सांगायचे वाढून चाडून नक्की बोला सुरू करा ऐका ऐका करते हो कसला प्रश्न तुम्हाला भेटसावणार नाही झालं तुमचं आता आमचं ऐका आम्ही काय करतो ते रामा रामाला काम अंधश्रद्धेला मुखात रामा हाताला काम अंधश्रद्धेला खोडी हो फुले शाहू मार्गावर चाले मंडळी ऐका फुले शाहू मार्गावर माझे मोठे शाडी आपल्या अंगाशी येते सगळं आता आपल्याला उत्तर नाही ना नेहमीच अस्त्र गाडा दिल्लीच्या नेत्यांचा उदो उदो सुरू करा दिल्लीच्या नेत्यांचा मग आता आमचा नेता कसा आहे ते ऐका सांगा मध्ये टंका वाजतो असा आमचा आम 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 नेता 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 असा असा आमचा आमचा आणि माणूस न ते बायोलॉजी कसतो कळलं का माणूस नाही आमचा नेता बायोलॉजिकल आहे देवाचा अंश अंशय स्वतःच्या तोंडाने सांगितले माणूस न ते बायोलॉजी पूर्वक ऐका पटलं तर टाळे वाजवा अहो ऐंशी वर्षाचा तरुणातील जमतो आणि हिमालयाच्या मदतीचा सह्याद्री ग धावतो गावगावात वावर याचा गावगाव शेतीभातीची चाणई त्याला गावगावात वावर ग

काय चाललं तुम्ही आता काकांबरोबर नाही आमच्या बरोबर आहे लक्षात घ्या म्हटलं मग तुम्ही आणि तुमचे काका कसे आहेत ते सगळ्या जगाला माहितीये खरं तर आम्ही कळ काकांसाठी टाकला होता नको ते कळायला लागलं अण्णा आम्हाला वाटलं होतं हे इकडे आल्यानंतर ते जरा शांत राहतील थकतील एकटे पडतील दमतील काका दमणार तुमच्या दिल्लीवाल्यांना दिल्ली महाराष्ट्र दिल्ली महाराष्ट्र करून दमवलंय त्यांनी तेल लावलेले पैलवाने त्यांच्या नादाला लागणे अशा ना पैलवानाचं काम नाही काय करत असं त्यांनी सांगितलं भर सभेत अच्छा आणि एकशे पाच जणांना घरी बसवले ते पावसात भाषण केलं म्हणून मग तुम्ही विधा पावसात मग बघा नाका तोडायला कशी पाण्याची गळती लागते आणि एकाच पावसात नाही भिजले ते अनेक पावसाळ्या अंगावर झेलणारा कणखर सह्या ग्रीतो मी काय म्हणतो मागच्या वेळेला पाठवलेली तशी एखादी ईडीची नोटीस पाठवून बघा ईडीच सरकार आहे नाही नाही ना, परत ईडी नको एकदा पाठवली ईडी सुटली यांची नाडी आम्ही तुमच्या विकासाचा विचार करू नका विधानसभेनंतर तुमचा काय होणार आहे याचा विचार करा त्यात काय विचार करायचा विधानसभेनंतर आम्ही शेती करायला जाणार काय बोलताय असं सांगून बसलोय ना आपण ठीक आहे मी तुम्हाला शब्द देतो आम्ही तुमच्या भविष्याचा विचार करू आम्ही आमच्या भविष्याचा विचार केलाय पक्का त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या तरुण पण बघितलं आमच्या काकाचे अजूनही तरुण लोक आहेत आमचे काका आहेत तसे काका, काका मी शुद्धीवर या शुद्धीवर आमच्या बरोबर आहेत लक्षात ठेवा तरुण शाणे आता कोणतरी खुले बघा खोळे बघा त्यांना खुळे बनवता आलं पाहिजे तिकडे वारकरी म्हणजे देव होळी माणसं त्यांना खुळे बनवून लगेच सोप्पंय एकदम येऊ दे येऊ दे माऊली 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 दर्शन आता तू सकल जगाचा ग माऊली तुझ्या पायरी देवी तो माथा माऊली पुंडली मा गाव हर ठर श्री नाम देव तु गरीना तुमारा अरे माऊली मावली मावली या पाय छेपून देतो पाय अरे दमला असाल वारी करून दमला असाल एक एक मिनट एक मिनट तुम्हाला सांगतो तुम्ही आणि तुमचं पक्ष हे पाय खेपण्यात पटायचे काय म्हणतात साहेब पंढरीच्या वाटे झाली काटे कुठे पंढरीचा वाटे काटे कुठे पंढरीच्या वाटे कुठे धन्य वाटे वाटे पंढरीच्या वाटे काटे कुठे घाबरू नका पुढच्या वर्षी महामार्गात बांधू देतो पर्यंत गुरुपर्यंत थांबत काय करताय ते काटेकुठे सहा कुठे महामार्ग बांधायची कॉन्ट्रॅक्ट देऊन जातो कॉन्ट्रॅक्टरला त्यांचा लाडका कॉन्ट्रॅक्टर हा हे कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे ना काळजी करू नका आमची तुम्ही तुमची वारी आहे ना एकदम असह्य करून टाकणार सुसह्य सुसह्य करून टाकणार मी आम्ही एक काम करतो तुम्हाला हे आम्ही वारीला येणार पाच किलोमीटर चालणार पाच किलोमीटर पण आम्ही कुठे सांगितलं तुम्हाला आमच्यासोबत चाला म्हणून वारी चालणार आहे तुम्ही कोण आम्ही कोण चालवणार कपारी ब्रह्मास्रा ब्रह्मास्त्र अण्णा आता शेवटचा स्त्र काढूया ताई ही आमची लाडकी बहीण आहे तुला दर महिन्याला दीड हजार रुपये देणार लाडकी बहीण म्हणता आणि या लाडक्या बहिणीचं संरक्षण तरी करता का मान सन्मान तरी देता का शिक्षा देता तुरणच्या पालघरच्या बहिणीना न्याय द्या बहीण कंटाळले राहू दे, दे आपण तुला दर महिन्याला आठ हजार रुपये देऊया अहो पण तुला काम दाचा बदल्यात हा कांद्याला सोयाबीनला हमी भाव द्या नोकऱ्या द्या तुमच्या राज्यात भरत्या झाल्या ना त्या भरत्या करून घ्या अरे बाबा नोकऱ्या नाही देऊ शकत म्हणून देतोय तो तरी कशाला देता अरे तू लाडका भाऊ ही लाडकी बहीण तू आमचा लाडका भाऊ आहेस दोघांना नवरा बायकोना बहीण भाऊ करून टाकला तुम्ही बहीण भाऊ आहे तू नाही बघा मला वाटतं वारकरी पण हातून गेलेत हे शेतकरी पण हातून गेलेत पत्रकार गेलेत तरुण पण गेले म्हणजे मला असं वाटतं अण्णा महाराष्ट्र आपल्या हातून गेला चला घरी चला महाराष्ट्र